त्यांच्या परिचयातून आपल्याला कळालं. त्यांच्या कवितांमध्ये ग्रामीण जीवन असेल किंवा निसर्ग असेल, मानवी नाती असतील, या सर्वांचा संबंध आपल्याला त्यांच्या कवितांमध्ये असल्याचा दिसून येतो. तसेच ते एक प्रभावी वक्तासुद्धा असल्याचं आपल्याला परिचयातून सरांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे आजचं जे व्याख्यान आपलं होणार आहे ते अतिशय छान असं होणार आहे. त्यामुळे आता सरांमध्ये आणि आपल्यामध्ये जास्तीचा वेळ मी घेत नाही आणि सरांना अशी विनंती करतो की त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं.
कला वाणिज्य महाविद्यालय येवला आयोजित राष्ट्रीय सेवा योजना शिबिराच्या प्रथम दिवसाच्या निमित्तानं मी तुमच्यापुढे थोडं हितगुज करण्यासाठी उपस्थित आहे. आल्यानंतर मला खूप आनंदही झाला. वास्तविक बघता मी माझ्या कामानिमित्तानं येवल्याला चाललो होतो. चार दिवसापूर्वीच किंबहुना आठ दिवसापूर्वी कॉलेजवरून मला या व्याख्यानासाठी आमंत्रण देखील मिळालेलं होतं. परंतु खरंच सांगतो, मी विसरून गेलो होतो शेतीच्या कामाच्या अत्यंत धावपळीमध्ये, आणि मी फवारणीसाठी औषधं घेण्यासाठी येवल्याला आलो होतो आणि नागड्याजवळ सरांचा फोन वाजला, उचलला नाही, गाडीवर होतो, थांबलो. तेवढ्यात नंतर परत चौधरी सरांचा फोन आला आणि मग माझ्या लक्षात आलं मला आज व्याख्यानाला जायचं होतं. आणि मग ते अर्धवट काम सोडून मी परत इकडं आलो येवल्यात, येवल्याकडनं. जरा मी आजच्या व्याख्यानासाठी आगंतुक इथे उपस्थित आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही. मित्र हो, कला वाणिज्य महाविद्यालयानं या सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक साहित्याच्या क्षेत्रामध्ये, कलेच्या क्षेत्रामध्ये असे काही मौल्यवान हिरे घडवलेले आहेत. ते दिवस एन एस एस कॅम्पचे, वार्षिक पारितोषिक वितरण समारंभाचे आणि वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमांचे दिवस आठवले की आम्ही भारावून जातो. कारण कॉलेज म्हणजे केवळ अलीकडच्या तुमच्या दृष्टिक्षेपामध्ये जे आहे ते कदाचित आमच्या वेळेस नव्हतं. प्राध्यापक जर व्याख्यानासाठी किंबहुना लेक्चरसाठी उभे जर राहिले तर मुलं अत्यंत आदरपूर्वक आणि तो केवळ आपल्याला परीक्षेसाठी विषय नाही तर आपल्या जीवनासाठी उपयुक्त आहे या भावनेतून ती शिदोरी आत्मसात करायची. मी स्वतः एन एस एस कॅम्पमधून घडलेलो विद्यार्थी आहे. हातात कुदळं पावडं घेऊन आम्ही तीन तीन किलोमीटर रस्ते तयार केलेले आहेत. श्रमदान काय म्हणतात आणि प्रत्यक्षात घराघरात जाऊन, गावागावात जाऊन आम्ही वेगवेगळ्या विषयावरती जनजागृती देखील केली. त्यावेळेस जरा हुंडा पद्धतीचं मोठं पेव होतं आणि आम्ही चौका चौकात पथनाट्य काढून, वेशभूषा करून, संवादाच्या माध्यमातून आम्ही त्या गावामध्ये अशी प्रभात फेरी आणि पथनाट्य आम्ही काढली. तर मला आठवतं, माझ्याच गावामध्ये एखाद्या लग्न समारंभाला किंवा अंतविधीला एवढे लोक जमायचे नाही तेवढे त्या आमच्या उपक्रमामध्ये सबंध गाव सहभागी व्हायचा, स्त्रिया, पुरुष, आबालवृद्ध सर्व. आज ते चैतन्य कुठंतरी हरवल्याची खंत आमचे सहकारी चौधरी सरांनी व्यक्त केलेला आहे. हा काळाचा कदाचित महिमा असेल, किंबहुना या तरुणांची जीवन पद्धती थोडी बदलली असेल. आपण नेहमीच म्हणतो विज्ञान युग, विज्ञान युग, परंतु मला नेहमी प्रश्न पडतो, ह्या ज्या काही माहिती तंत्रज्ञानाच्या शाखा किंवा संगणक किंवा I T वगैरे वेगवेगळ्या क्षेत्रातले ही जी पॅकेज संस्कृती निर्माण झालेली आहे ना, ती समाजाला गुलाम करणारी संस्कृती आहे असं मी म्हणेल. आणि तुम्ही भाग्यवान आहात. मी शिक्षक आहेत, गेल्या सत्तावीस वर्ष या क्षेत्रामध्ये मी काम करतो आहे. जर एखाद्या I T इंजिनियरला या देशातल्या शासन व्यवस्थेवरती बोलायला लावलं तर तो दोन मिनिट सुद्धा बोलू शकत नाही. इथली व्यवस्था कशी चालते त्याला काही घेणं देणं नाही. पण माझा आर्ट कॉमर्स फॅकल्टीचा जो विद्यार्थी आहे तो खऱ्या अर्थानं हा देश चालवणार आहे. कारण समाज कसा उभा राहतो, या देशाची राज्यव्यवस्था कशी निर्माण झालेली आहे, किंबहुना ती कशी टिकवायची आहे, ही कला शिक्षण, कॉमर्स शिक्षण असेल तेच देऊ शकेल. किंबहुना हे सर्व जे चाललंय ना, परदेशात मुलं जात आहेत, पुन्हा मुंबई, ही जी काही I T वाल्यांची संस्कृती आहे ती पॅकेजवाल्यांची संस्कृती ही फक्त गुलाम आहे. नवनिर्माण किंवा कल्पना स्वतःच्या त्या समाजाच्या बाबतीत, भले त्यांच्या क्षेत्रात ते त्यांचं क्षितिज वेगळं असेल, परंतु ज्या समाजातून आपण लहानशी मोठं झालो, कारण हा मानवी समूह हा एका दिवसात उभा राहिला नाही, इथली संस्कृती एका दिवसाची नाही, लक्षावधी वर्षापासूनची परंपरा आहे आणि ती टिकवायची असेल, रुजवायची असेल आणि इथं लोकशाहीचं मूल्य प्रत्येकामध्ये रुजवायचं असेल तर कलाक्षेत्रा इतकं प्रभावी दुसरं साधन नाही असं मी मानतो. मग कलाक्षेत्र याच्यामध्ये फक्त साहित्यच येत नाही, मग त्यामध्ये जे सर्व तुमचे जे विषय आहेत त्या विषयाचा अंतर्भाव मला इथं व्यक्त करायचा आहे. आता मी मराठी साहित्याचा विद्यार्थी आहे. मी एम ए बी एड झालो, नोकरीच्या शोधात होतो. सात वर्ष विना वेतन माध्यमिक शाळेत काम केलं. प्रतिकूल परिस्थितीमध्ये याच कॉलेजनं मला घड्याळी तासिकेवरती थोडं पाठबळ दिलं आणि दोन तीन वर्ष मी काम केल्यानंतर मग पुढे अनुदान तत्वावर माझी शाळा आली आणि आता व्यवस्थित आहे. मग हे सर्व झालं कारण हे सर्व संघर्षाशिवाय किंवा प्रतिकूल परिस्थितीशिवाय हे फळ कुणालाही मिळत नाही. आणि आजची परिस्थिती अशी झालेली आहे की मीही पालक आहे, मीही माझ्या मुलांचं संगोपन करतो आहे, शिक्षण देतो आहे. पण आमचा कालखंड जो असा होता थोडा, मी आजच्या व्याख्यानामध्ये विषय हा माझ्या पुढे नाहीच. मी सुरुवातीलाच म्हटलं मी आगंतुक आलेलो पाहुणा आहे असं गृहीत धरा. मग आम्ही ज्यावेळेस विद्यार्थी होतो त्यावेळेस एखादी गोष्ट मिळण्यासाठी आम्हाला खूप संघर्ष करावा लागायचा, किंबहुना खूप दुःख सहन करावं लागायचं. अलीकडच्या पिढीला ते दुर्मिळ झालंय. प्रत्येक पालक आपल्या विद्यार्थ्याला किंवा आपल्या मुलाला जे हवंय ते लगेच पुरवण्याच्या स्पर्धेत आहे. त्यामुळं सहजासहजी मिळालेल्या गोष्टींचा, वस्तूंचा तुम्हाला आनंदही घेता येत नाही. तुम्हाला दुःख काय आहे हेच मुळात अद्याप जाणवलेलं नाही. आणि कोणतीही गोष्ट सहजासहजी मिळाली की तिची किंमत देखील कळत नाही. तुम्ही अनवाणी पायांनी फिरला नाहीत, फाटक्या कपड्यात राहिला नाहीत, किंबहुना जर बसला पैसे नसेल तर कधीतरी आड जुनी सायकल घेऊन तुम्ही तालुक्याच्या गावाला आला नाहीत आणि बस हुकलीच तर बारा तेरा किलोमीटर पायी प्रवास तुम्ही केलेला नाहीत. तुम्ही तुमच्या दृष्टीनं भाग्यवान आहात. पण ह्या जाणीवा ज्यांना आहेत त्या जाणीवा जोपर्यंत तुम्हाला कळत नाही तोपर्यंत तुम्हाला भविष्यात कोणती दिशा निवडायची आहे, आपली जीवनशैली कशी असायला हवी, आपण कसं मोजून मापून सुनियंत्रित जगायला हवं, हे तुम्हाला त्याशिवाय कळणार नाही. मित्र हो, आम्ही ज्यावेळेस एन एस एस कॅम्पमध्ये बोलायला शिकलो, कारण कोणताही व्यक्ती किंवा कोणताही उपजत त्याच्याकडे गुण नसतात, तो एक समूहाचा आविष्कार आहे, एक कृतीचा आविष्कार आहे, अनुकरणाचा आविष्कार आहे. ज्यावेळेस आम्ही लहान होतो, जिल्हा परिषदच्या शाळेत असेल किंवा माध्यमिक शाळेत, नंतर कॉलेजमध्ये, त्यावेळेस एखादा वक्ता जर आवडला तर त्या वक्त्यासारखं आपल्याला बोलता आलं पाहिजे, अशी मनामध्ये कुठेतरी खंत वाटायची आणि तसं करण्याचा प्रयत्न व्हायचा. एखादी कविता पाठ्यपुस्तकामध्ये जर शिकवताना खूप आवडली तर ती मुखोद्गत पाठ तर व्हायचीच, पण प्रश्न पडायचे, हा कवी दिसायला कसा असेल? कारण त्यावेळेस आता आपल्याकडे गुगल आहे, व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, आपल्याला कोणत्याही कवीचं नुसतं नाव टाकलं की त्याचं सर्व तुम्हाला उपलब्ध होतं. आमच्या काळात तर नव्हतंच ते. आणि त्याच्यामुळे आम्हाला वाटायचं त्याचं गाव कसं असेल त्या कवीचं, त्याला हे सुचलं कसं असेल, किती सुंदर त्यानं रचना केलेली आहे, आपल्या आपल्याला देखील कविता लिहिता आली पाहिजे. कधीतरी आठ जुनं वृत्तपत्र जर हाताशी पडलं तर बातम्या वाचताना एखाद्या लेखकाचा मथळा वाचला की आम्हाला वाटायचं की नाही, आपल्यालाही वृत्तपत्रात लिहिता आलं पाहिजे.
एखादा कलावंत गावामध्ये आला, तमासगीर असेल किंवा अन्य कोणी बहुरूपी असेल, त्याची कला ज्या वेळेस आम्ही बघायचो त्यावेळेस आतून फुलून जायचं आणि आपल्यालाही कलावंत होता आलं पाहिजे असं वाटायचं. याला शिक्षण असं म्हणतात. का दुसऱ्याचे जे चांगले गुण आहेत ते आपल्यामध्ये कसे आत्मसात होतील आणि त्यासाठी आपण प्रयत्न करणं हे महत्वाचं आहे. पण आज जे काही आहेत ना, सर्व कला किंवा सर्व काही व्यावसायिक झाल्यात आणि प्रत्येक जण मूल्यामध्ये मोजतो आहे, पैसे किती मिळतात, आणि त्याच्यामुळे जीवनाचा खरा आनंद जो आहे तुम्ही हरून बसलेलो आहे, मी हरून बसलेलो आहे. कारण आज दिशाहीन समाज झालेला आहे. असं नाही शिक्षणानं माणूस सुधारतो, पण कोणत्या शिक्षणानं, डिग्रीनं नाही. कारण आपल्याला जे आकर्षण आहेत, मला क्लास वन व्हायचं आहे, मला डॉक्टर व्हायचं आहे, मला नामांकित एखादा इंजिनियर व्हायचं आहे, मला प्रोफेसर व्हायचं आहे, मला काय काय नाही, जेवढं जेवढं काही जास्त पॅकेजची नोकरी असेल, क्षेत्र असेल ते मला व्हायचं आहे, असं प्रत्येकाचं स्वप्न असतं. पण मला सांगा, पी एस आय आत्महत्या नाही करत अशी बातमी तुम्ही वाचली कधी? वाचली. अनेक तुमचं वाचन कमी आहे. डॉक्टर आत्महत्या करतात, प्राध्यापक आत्महत्या करतात, इंजिनियर कोट्यावधीची संपत्ती असणारे आत्महत्या करतात, बिझनेसमन आत्महत्या करतात. जे आपण शोधतो आहे का हे मला व्हायचंय, या क्षेत्रामध्ये मला करिअर करायचं आहे, ते देखील त्यांच्या क्षेत्रामध्ये आनंदी असतीलच असं नाही. मग आनंद कशात आहे? कवी म्हणायचे, तुझ आहे तुझ पाशी परी तू जागा चुकलाशी, कस्तुरी कुंडल वैसे. ज्याप्रमाणे कस त्या हरणाच्या नाभीमध्येच कस्तुरी असते आणि तिचाच सुगंध तिला येतो आणि त्या सुगंधाच्या शोधार्थ ती रानोमाळ सैरा वैरा धावत सुटते, पण त्या वेड्या बावरीला माहीत नसतं की हा सुगंध आतला आहे. तसं प्रत्येकाच्या जीवनामध्ये आतच सर्व काही दडलेलं आहे आणि आपण शोधतोय बाहेर. कारण मला भीती आहे, भीती म्हणण्यापेक्षा हे वास्तव्य आहे.
कारण तुम्ही मी ज्या उद्देशानं आज शिक्षण घेतो आहे तो उद्देश आपला चुकीचा आहे. नोकरी, पैसा कमवणं एकमेव उद्देश आज शिक्षणाचा होऊन बसलेला आहे आणि नोकऱ्या तर नाही, हे वास्तव आहे. मग हजार मुलांपैकी जर शंभर मुलांचा शिक्षणाचा उद्देश यशस्वी होणार असेल आणि बाकीच्यांचा नाही, मग तुम्ही शिक्षण व्यवस्थेला दोष देणार का? नाही. कारण तुम्ही मुळात ग्राह्यच असं धरलेलं आहे का मला शिकायचं, डिग्री घ्यायची आणि नोकरी करायची. पण मित्र हो, जीवन म्हणजे शिक्षण आहे. जगण्याची कला आत्मसात करणं म्हणजे शिक्षण आहे. येणाऱ्या संकटावर मात करण्यासाठी उपयुक्त पडणारं ते शिक्षण आहे. कारण शिक्षण ही अजन्म चालणारी प्रक्रिया आहे. फ्रेंच राज्यक्रांतीचा जनक रुसो म्हणतो की शिक्षण ही अजन्म चालणारी प्रक्रिया, जन्मापासून मृत्यूपर्यंत माणूस शिकतच असतो आणि शेवटी आनंद निर्माण करण्यासाठी शिक्षण असतं. जर तुमच्या माझ्या जीवनामध्ये आनंदच नसेल तर त्या शिक्षणाला कोणताही अर्थ उरत नाही. मग मी आधी म्हटल्याप्रमाणे एवढी मोठमोठी लोक जीवनयात्रा संपवतात, छोट्या छोट्या कारणावरून ते हतबल होतात. मग खऱ्या अर्थानं ते शिकले का? जीवन जगण्याची कला तुम्हाला या शिक्षणातून आणि त्यातल्या त्यात या कलाक्षेत्रामधून मिळणार आहे. कारण आज समाजामध्ये सर्व वैचारिकता धुळीस मिळालेली आहे. राजकारणावरती बोलायलाच नको. कौटुंबिक संस्कारापासून तर सामाजिक स्तरापर्यंत सारा इस्कूट झालेला आहे. मग अशा वेळेस काल परवा माझा एक मराठवाड्यातला मित्र भेटला, शेतकरी मित्र, आणि सहज हॉटेलमध्ये चहा पिताना गप्पा निघाल्या. मी विचारलं, अरे आई कशी आहे, वडील कसे आहेत, शेतीबाडी कशी आहे, मुलं काय करतात वगैरे वगैरे. तोही कवी. आणि मग तो शेवटच्या त्यानं कवितेतूनच सादर केलं आणि शेवटी तो म्हणतो, सर, संसार माझा सुखी आहे कारण बायको माझी मुखी आहे. संसार माझा सुखी आहे कारण बायको माझी मुखी आहे. संसाराचा रंग गहिरा आहे कारण कानानं मी बहिरा आहे.
मित्रो, हे बहिरेपण या देशातल्या व्यवस्थेला आलेलं आहे आणि मुकेपण या जनतेला आलेलं आहे. जनता आपल्या व्यथा वेदना मांडत नाही आणि मांडलेल्या वेदना हे राज्यकर्ते ऐकत नाही आणि त्याच्यामुळे हे सर्व असंच चालू आहे. म्हणून तुम्ही तुमच्या शिक्षणाचा उपयोग आनंदी जीवन जगण्यासाठी करा. आज काय झालं सर, आम्ही आम्हाला ज्या वेळेस पगारच नव्हता त्यावेळेस आम्ही इतके आनंदी होतो, खूप आनंदी होतो. आता लाखाच्या वर पगार असून आनंद कुठं हरवला कळत नाही. समजून घे. म्हणून तुमच्याजवळ किती पैसा आहे याला महत्व नाही. आता काही विचारवंत विद्यार्थ्यांना वाटत असेल की हे सर का गरिबीचं उदात्तीकरण करतायत की काय असं, पण मित्र हो तसं नाही. ज्यावेळेस येतं ना जवळ त्यावेळेस आपल्याला कळतं. असो, म्हणून तुम्ही ज्या पद्धतीनं शिक्षण घेता आहे ते केवळ पेपर देण्यासाठी, डिग्री प्राप्त करण्यासाठी घेऊ नका. एक त्या शिक्षणानं, त्या ज्ञानानं नेहमी जिवंत असोपर्यंत तुमच्यामध्ये चैतन्य सळसळत असलं पाहिजे. तेच खरं शिक्षण आहे. कारण शिकलेले लोक काही कमी नाही इथं या देशामध्ये, आणि शिकलेल्यांनी देश घडवला असं मी कधीच नाही म्हणणार. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम हे कोणत्या विद्यापीठात शिक्षण घेतलं मला माहिती नाही. होती का त्यावेळेस शिक्षण पद्धती? असेलही, पण ती एकदम लेखन वाचन कौशल्य आत्मसात करण्यापुरती किंवा आध्यात्मिक ग्रंथांपुरती मर्यादित असेल. पण त्यांची प्रतिभाशक्ती किती उत्तुंग होती, म्हणून ते किती शिक्षण घेतलं त्यांनी की कोणती डिग्री आत्मसात केली म्हणून त्यावरून माणूस कदापि मोठा होत नाही. जगभरात अशी अनेक लोक आहेत का ती त्यांच्या कार्यामुळे श्रेष्ठ झाली. गाडगे बाबा असेल, तुकडोजी महाराज असेल, बाबा आमटे असेल, सिंधुताई सपकाळ असेल, मेघा पाटकर असेल, ही समाजाच्या विविध क्षेत्रामध्ये काम करणारी जी लोक आहेत ती कदाचित मेघा पाटकर जर सोडली तर इतर हे सर्व अत्यल्प शिक्षण घेतलेली माणसं होती. पण आज कितीतरी वर्ष निघून गेली, परंतु त्यांच्या कार्याचा आणि विचाराचा प्रभाव आजही समाजावरती आहे. ते खऱ्या अर्थानं माझ्या दृष्टिकोनातून शिक्षण आहे. कारण शिकलेल्या लोकांनी देशही बुडवलेला आहे. या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे आपण भ्रष्टाचारी आणि जे अनैतिक मूल्य यांच्या बातम्या ज्यावेळेस बघतो त्यावेळेस ते लोक प्रचंड त्यांच्या क्षेत्रामध्ये शिकलेली लोक होती. अमेरिकेचं वर्ल्ड ट्रेड सेंटर उडवणारा ओसामा बिन लादेन काय अंगठे बहादर नव्हता, तो त्या क्षेत्रातला अत्यंत तज्ज्ञ व्यक्ती होता. बरोबर आहे की नाही? तेलगी घोटाळा करणारा किंवा वेगवेगळ्या राजकारणामध्ये जे भ्रष्टाचार करणारे लोक आहेत ते काय अडाणी लोक आहे का? अडाणी लोक नव्हती, ती शिकलेली लोक आहे. मग त्याला शिक्षण म्हणाल का? नाही. आपली जी जुनी जाणती जी माणसं होती कदाचित त्यांच्याकडे अनुभवाचं शिक्षण होतं. आणि म्हणून अनुभव येथे व्हाया शिष्टाचार कोरडे ते नामी बोलतया. म्हणून तुको तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या अनुसार अनुभव जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाचा असतो आणि अनुभव आपल्याला विकत मिळत नाही, ठेचा खाल्ल्याशिवाय अनुभव येत नाही. आणि म्हणून शिक्षणाच्या जोडीला जर तुमचे ह्या राष्ट्रीय सेवा योजनेचे श्रम संस्कार असतील, कारण माझं तर नेहमीच मत आहे की ह्या अलीकडच्या विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबर दररोज घड्याळी दोन तास श्रम हे सक्तीचेच पाहिजे. शेतकऱ्याच्या पोरांना देखील आज शेतीचं कोणतंही ज्ञान नाही. शेतीत एकही शेतकऱ्याची मुलगी काम करताना दिसत नाही. आमची दीदी काय करते, ती आय टीला आहे, ती मेडिकलला आहे, ती अमुक आहे तमुक आहे, आईबाप शेतकरी.